नमस्कार. सुखी जीवनाचे शत्रू हा विषय आपण पाहत आहोत, याचे मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. तर पुढील मुद्दा आहे अहंकार. अहंकार हा सुखी जीवनाचा शत्रू आहे, कारण अहंकारामुळे जीवन दुःखी होते, दुःखमय होते. अहंकारामुळे चेहऱ्यावरचा आनंद निघून जातो. म्हणून अहंकार असू नये. कोणत्याही गोष्टीचा या कशाचाही अहंकार असू नये. अभिमान असावा, स्वतःबद्दलचा थोडाफार अभिमान असावा, परंतु अहंकार असू नये. अतिरेकपणासुद्धा असू नये. कोणत्याही गोष्टीचा अतिरेक करू नये आणि जास्त अहंकार असू नये. कारण अहंकारामुळे जीवन दुःखी होतं, संकटमय होतं. म्हणून अहंकार असू नये. अहंकारामुळे श्रीमंत माणूससुद्धा भिकारी बनतो, धनाढ्य माणूससुद्धा भिकारी बनतो. म्हणून कोणत्याही गोष्टीचा अहंकार असू नये. आपलंही चांगलं व्हावे, दुसऱ्याचंही चांगलं व्हावे, आपल्याप्रमाणेच दुसऱ्यांचेही जीवन चांगलं व्हावे, दुसऱ्यांनाही यश मिळावे, दुसऱ्यांचीही सुधारणा व्हावी, दुसऱ्यांचेही जीवन आनंदात व्हावे, तेही आनंदात जीवन जगावे, त्यांचंही चांगलं व्हावे, असे विचार असले पाहिजे. म्हणून माणुसकी असली पाहिजे, नम्रता असली पाहिजे, विनम्रता असली पाहिजे, प्रामाणिकपणा असला पाहिजे, मन सुंदर असलं पाहिजे, गुणवत्ता चांगली असली पाहिजे, नियत चांगली असली पाहिजे, तरच आपलं जीवन सुखी राहतं, आनंदी राहतं. दुसऱ्याबद्दल वाईट विचार करू नये, दुसऱ्याचं वाईट सोचू नये. अहंकारामुळे आपलं जीवन दुःखी होतं, आपला सत्यानाश होतो. म्हणून अहंकार कोणत्याही गोष्टीचा, कशाचाही अहंकार असू नये. एखाद्या मनुष्याला त्याच्या ज्ञानाचा अहंकार असतो, एखाद्या मनुष्याला त्याच्याजवळ असलेल्या संपत्ती, धन त्याचा अहंकार असतो. आणि असू असे भरपूर व्यक्ती आहेत की त्यांना त्याच्या त्यांच्या संपत्तीबद्दल, ज्ञानाबद्दल अहंकार असतो. पण आणि त्या अहंकारामुळेच त्यांचं जीवन बेचिराख होतं, दुःखी होतं, त्यांचा जीवनाचा सत्यानाश होतो. म्हणून कोणत्याही गोष्टीचा, कशाचाही अहंकार असू नये.
थोडाफार अभिमान असावा, परंतु अहंकार असू नये. कारण अहंकारामुळे जीवन बेचिराख होतं, जीवन दुःखी होतं. म्हणून अहंकार असू नये. कारण अहंकारामुळे बुद्धी भ्रष्ट होते, समजपणा राहत नाही, शहाणपणा राहत नाही, मन ठिकाणावर राहत नाही आणि या कारणामुळेच जीवन एकदम दुःखी बनतं. अहंकारामुळे मन समाधानी राहत नाही, कोणतंही सुख भेटत नाही, कोणताही आनंद मिळत नाही. म्हणून अहंकार असू नये. कोणालाही आपल्याबद्दलचा अहंकार असू नये. आपल्या मी किती सुंदर आहे, मी किती मोठा आहे, मी किती श्रीमंत आहे, मी किती ज्ञानी आहे याबद्दलचा अहंकार असू नये. आपल्याप्रमाणे दुसऱ्यालाही समजावे. आपल्यापेक्षाही दुसरे ज्ञानी आहे, आपल्यापेक्षाही दुसरे श्रीमंत आहे, आपल्यापेक्षाही दुसरे सुंदर आहे, आपल्यापेक्षाही दुसरे छान आहे असा समजावं. दुसऱ्याला कोणालाही कमी समजू नये, कोणालाही कमजोर समजू नये, कोणालाही अज्ञानी समजू नये, कोणालाही कुरूप समजू नये. तरच जीवन सुखी होतं, आनंदी होतं. कारण अहंकार हा सुखी जीवनाचा शत्रू आहे. अहंकारामुळे मन जाग्यावर राहत नाही, मनावर नियंत्रण राहत नाही, आरोग्य व्यवस्थित राहत नाही, बुद्धी जाग्यावर नसती. म्हणून अहंकार असू नये, कशाचाही अहंकार असू नये. माणसाने राहावे चांगले, सुंदर, छान, कमवा, कष्ट करा, मेहनत करा, मेहनतीने कष्टाने खूप कमवा, परंतु संपत्तीबद्दल, धनाबद्दल, तुमच्या सौंदर्याबद्दल, तुमच्या ज्ञानाबद्दल अहंकार करू नका. अहंकार करू नका. दुस मी श्रेष्ठ, दुसरा कनिष्ठ असं समजू नका. मी श्रीमंत, दुसरा भिकारी असंही समजू नका. मी ज्ञानी, दुसरा अज्ञानी असंही समजू नका. मी सुंदर, तो कुरूप असंही समजू नका. म्हणून कोण्याही गोष्टीचा कशाचाही अहंकार असू नये. कारण अहंकार अहंकार हा मातीत मिळवतो, अहंकार हा सत्यानाश करतो, अहंकार हा सुखी जीवनाचा नाश करतो. म्हणून अहंकार असू नये.
कारण भरपूर जण, मोठे मोठे लोक सुद्धा अहंकारामुळे मातीत मिळालेले आहेत. रावणाला सुद्धा भरपूर अहंकार होता आणि अहंकारामुळेच रावणाचा अंत झालेला आहे. म्हणून अहंकार असू नये. रावण खूप ज्ञानी होता, खूप हुशार होता, त्याच्याजवळ भरमसाठ ज्ञान होतं, सहनशीलता होती, तो खूप हुशार बी होता, विद्वान होता. परंतु त्याला जडलेल्या अहंकारामुळे त्याचा मृत्यू झाला. कारण ज्या मनुष्याला अहंकार आहे तो सुखी नसतो, तो आनंदी राहत नाही, त्याचं जीवन चांगलं होत नाही, त्याचा नाश होतो. म्हणून अहंकार असू नये. कारण अहंकार हा स्वतःचं जीवन बेचिराग करतो, स्वतःच्या जीवनाचा सत्यानाश करतो. म्हणून अहंकार असू नये, कशाचाही अहंकार असू नये. माणुसकी ठेवा, इमानदारी ठेवा, प्रामाणिकपणा ठेवा, सुंदरता ठेवा, चांगले गुण ठेवा, कष्ट करा, मेहनत करा, कमवा, परंतु अहंकार ठेवू नका. अहंकारामुळे सर्व जीवनाचा, चांगल्या जीवनाचा, सुंदर जीवनाचा सत्यानाश होतो. म्हणून स्वतःला श्रेष्ठ, दुसऱ्याला कनिष्ठ समजू नका. कोणाचाही अपमान करू नका, कोणाचाही अनादर करू नका, कोणालाही कमी समजू नका, कोणालाही तुच्छ मानू नका. कारण जसे तुम्ही जसे तुम्हाला जीवन जगण्याचा, चांगले जीवन जगण्याचा अधिकार आहे, तसेही दुसऱ्याला चांगले जीवन जगण्याचा अधिकार आहे. म्हणून कोणालाही तुच्छ मानू नका, समजू नका, कोणालाही कोणालाही कनिष्ठ समजू नका, कोणालाही कमी समजू नका. सर्वांना चांगलं समजा. दुसरं आपल्यापेक्षाही श्रेष्ठ आहे, आपल्यापेक्षाही दुसरं ज्ञानी आहे, आपल्यापेक्षाही दुसरा श्रीमंत आहे, आपल्यापेक्षाही दुसरा शहाणा आहे, असं मानून चला. मन समाधानी ठेवा आणि चांगुलपणा ठेवा, कोणताही अहंकार ठेवू नका. कारण अहंकारामुळे जीवन बर्बाद होतं, जीवनाचा सत्यानाश होतो, सुखी आनंदी जीवनाचा सत्यानाश होतो. म्हणून अहंकार ठेवू नका, तर चांगलं सुंदर जीवन जगा. तुम्हाला अहंकारामुळे काही समजत नाही. जो जेव्हा तुम्हाला अहंकार जडतो तेव्हा तुम्हाला काही समजत नाही, चांगलं वाईट काहीच समजत नाही, योग्य काय अयोग्य काय, चांगले काय वाईट काय काही समजत नाही, खरे काय खोटे काय. तुम्ही अहंकाराच्या नादात, तुमच्या मोठेपणाच्या नादात सगळं काय विसरून जाता. आणि नंतर मग कंगाल झाल्यावर, नंतर मग जीवन बेचिराग झाल्यावर तेव्हा तुमच्या लक्षात येते, अरे रे रे, आपण वागलो ते खूप वाईट वागलो. तेव्हा तुमच्या लक्षात येते, तेव्हा तुम्हाला पश्चाताप होतो. परंतु सर्व काही नष्ट झाल्यावर पश्चाताप होऊन उपयोग काय? म्हणून वेळी सावधान व्हा, सतर्क व्हा आणि अहंकार ठेवू नका. कारण अहंकार हा जीवनाचा सत्यानाश करतो, सुखी आनंदी जीवनाचा सत्यानाश करतो. म्हणून अहंकार ठेवू नका. मन चांगलं ठेवा, सुंदर ठेवा, दुसऱ्याविषयी आदर ठेवा, दुसऱ्याविषयी चांगलं मन ठेवा, दुसऱ्याविषयी चांगले विचार ठेवा. अहंकार बाळगू नका, अहंकारी बनू नका. अहंकारी बनून जीवन दुखी बनू नका. म्हणून दुसऱ्या कोणाबद्दलही वाईट वाईट विचार ठेवू नका, वाईट नियत ठेवू नका आणि स्वतःबद्दलचा घमंड अहंकार ठेवू नका. अशा प्रकारे अहंकारामुळे जीवन दुखी होते. अहंकार हा सुखी जीवनाचा मुख्य शत्रू आहे, म्हणून अहंकार ठेवू नका. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.